टेक्नोक्रॉप व लॉयड स्टील कामगारांची जनरल बॉडी मिटिंग सीटूचे तालुका अध्यक्ष दिलीप कराळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. वरील कामगारांनी सीटू युनियनचे सभासदत्व स्वीकारून कंपनी गेटवर संघटनेचे बोर्डाचे अनावरण करून संघटना स्थापन केल्याने वरील दोन्ही कंपनी मॅनेजमेंटने चिडून जाऊन व सूडबुद्धीने कामगारांवर युनियनचे राजीनामे घेण्याबाबत दबाव सुरू केला असून कामगार युनियनच्या राजीनामा देत नसल्याने वरील दोन्ही कंपनीतील मॅनेजमेंट कामगारांची काही चूक नसताना कामगारांना कामावरून कमी करण्याचे षडयंत्र सुरू केल्याने वरील मॅनेजर विरोधात टेक्नोक्रॉप कामगारांनी दिनांक 1 डिसेंबर 2025 पासून संपावर जाणार असल्याचे आजच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात आलाय. तसेच लॉयड स्टील कंपनी कामगारांना कंपनी मॅनेजमेंटने कुठलेही कारण न देता सर्व कामगारांना कामावरून कमी केल्याच्या विरोधात संघटनेच्या वतीने कंपनी मॅनेजमेंट व ठेकेदारावर किमान वेतन, PF, ESIच्या सुविधा न देणे हे कामगार कायद्याचे उल्लंघन असल्याने संघटनेच्या वतीने कोर्टामध्ये कंपनी मॅनेजमेंट विरोधात रिक्वायरी केसेस दाखल करण्यात येणार असल्याबाबत निर्णय देखील घेण्यात आलाय. तसेच लॉयड स्टीलमधील कामगारांनी युनियन केली म्हणून त्यांना कामावरून कमी करून नवीन भरती करून कंपनीचे कामकाज सुरू ठेवून कामगारांवर उपासमार लादल्याने ठेकेदाराचे लायसन्स रद्द करण्यासाठी कामगार उपायुक्तकडे तक्रारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याबाबत मीटिंग प्रसंगी मार्गदर्शन करताना सीटू राज्य सचिव देविदास आडोळे यांनी सांगितले. तसेच कामगारांनी सीटू नेतृत्वाखाली एकजुटीत राहून न्याय मिळवून घेण्याबाबतचे आवाहन सीटूचे राज्य सदस्य विजय विशे यांनी केले. मीटिंग प्रसंगी युनियनचे जनरल सेक्रेटरी अशोक विसे, सुनील आडोळे, जगन भालेराव, शिवाजी तुपे, चिंतामण म्हसे व टेक्नोक्रॉप व लॉयड स्टील कामगार वर्ग उपस्थित होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.